हा, केली केली.
हे बघ, गळ्यातलं घे माझ्या.
जायचं नाही कुठं.
माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं घे, माझ्या गळ्यातलं तोडलं माझ्या.
इथं बस, इथं बस. या या इकडे.
आणि मला म्हणजे कानातलं घे, अजून कुठं काय आहे सांग. आणि कोण नाही, मला बाथरूम मध्ये नेले, फास देते फास, ह्याने फास देते मला. माझं नरड दाबी ती.
आले सगळं समोर. शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
माझ्या गळ्यातलं घे बाबा,
शांत व्हा, शांत व्हा आजी, शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा.
शांत व्हा, शांत व्हा आजी, आजी शांत व्हा.
पाणी घे, पाणी घे.
पाणी घे.
शांत व्हा.
माझ्या गळ्यातलं
शांत शांत व्हा, शांत व्हा.
हे बघ इथं.
ए, तिथं बस खाली.
शांत व्हा.
हाय गळ्यातलं,
ए, पोलिसांना फोन कर आणि लवकर वरती या.
शांत व्हा. कोण राहते तुमच्यावर? कोण येते तुमच्या?
कोण नाही
बर, कोणाला तरी सांग करायला. चोर आहे चोर.
माझ्या गळ्यातलं घे बाबा.
हा हा, सांग. काय काय ठेवले तिथं ते सगळं आणलंय.
सोन्या सोन्या, माझ्या गळ्यातलं घे.
काय नाही, सांग त्यांना.
आयला लेडीज 112 नंबर आहे ना?
100.
नाही नाही, 100 बंद झालं.
तू इथे राहते का ती?
कोण?
ही हा,
नाही नाही, बाहेर नाही दिसतंय कोणतरी, बाहेर नाही दिसतंय कोणतरी.
काय आलं?
ते बघ की तिकडे काय आलं. चोर आहे. हॅलो
मी गळ्यातलं देते, पण मला माझी मजबुरी प्लीज.
बाटली बाटली घेऊन.
मला म्हणजे आराडल्यावर पाहिजे,
कुठून आली?
हॅलो
मग तुम्ही दार कुठून
इथून आली का?
आराडल्यावर
उघडलं?
नाही नाही,
तुम्ही
पाहिजे.
कुठं आले? इकडनं आले असेल.
दार कुठून उघडलं? कुठून?
अरे बाळा, गाय गाय दारू वाढवल्या, हे बाहेर झाले म्हणून वराडले. अरे मला त्यांनी असं केलं.
मी गळ्यातलं देते, पण मला काय देऊ नका पोलीस.
ती आली कुठून? ती आली कुठून?
गळ्यातलं घ्या माझ्या.
हॅलो.
आली कुठून ती? तू आली कुठून?
दरवाजाने आली तर बाळा जाऊ नको, बस इथं तू.
इथं बस,
इथं बस, नाही जाऊन देणार तुला कोणी तिथं.
दादा प्लीज.
अरे
भरपूर लोक आहेत, तुला कोणी जाऊन देणार नाही, बस इथं.
इथं बस,
खाली बस, खाली बस.
त्याला करा ना काहीतरी.
अरे आली कुठून ती?
अगं दरवाज्यात आले असेल ते
अजून काय काय घेतलंय?
हॅलो
नाही
दरवाजा
हॅलो.
एवढं घेतलं, हे मागत होती.
असेल.
ती आजी कधी
आणि अजून कुठं काय म्हणली सांग.
म्हाळुंग्यात आहे ना राम मंदिरापाशी गाडी काढून नेले चोर आहे.
नाही ना, नाही ना.
एका वयस्कर महिलेवरती हल्ला केलेला आहे.
मला म्हणजे कुठं काय सांग आणि हे काढून दे.
वयस्कर महिलेवरती हल्ला केलेला आहे एका लेडीजने म्हाळुंगे राम मंदिराच्या इथं. पिनकोड 411045.
आणि माझं नरड जावी ती, माझं नरड पाहिजे ती.
कोण आहे ही पोर?
वृद्ध महिलेवरती
अगं मला वाटलं कोणी, मी
हा,
आणि वृद्ध
तिला म्हणलं
हाना की तिला.
थांबा थांबा, पोलिसांना बोलव नका. काय कुणी नका, काय कुणी
वृद्ध महिलेवरती हल्ला केला,
हा,
नका काय करू.
सोनं वगैरे त्यांच्या घरात घुसून.
नसते आले तर जीव घेतला असता होय काय कुत्रे?
ए, थांबा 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 थांबा.
हा, लाज वाटते का तुला?
काय नका करू, काय नका करू, काय नका करू.
तुझ्या आई सारखी ती.
म्हाळुंगे राम मंदिरापाशी
अहो मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू.
तिला मारते का? एकटी आहे तू बघून. तिला कुणी नाही का काय?
अहो आई, मारू नका, मारू नका,
हा
राम मंदिरापाशी
मारू नका. पोलिसांना बोलवले, मारू नका,
हा,
लेडीज आहे.
मारू नका.
संडासामध्ये फोन टाकला माझा.
नाही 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 नाही.
हो आई, ते व्यवस्थित आहेत. आम्ही ते महिलेला खाली
होय काय भवाने, मारते काय तिला?
एकटीच राहतात का त्या?
जवळजवळ 60च्या पुढे, 60-70.
हा, मार.